Mazi Pakkalaमध्ये आज आपण बनवतोय अतिशय पौष्टिक असं तिळकूट. तिळामध्ये भरपूर प्रमाणात पोषक तत्व असतात, जसे की फायबर, प्रथिनं, कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम. त्यामुळे त्याचा वापर आपल्या आहारामध्ये आवर्जून करावा आणि म्हणूनच आज हे तिळकूट आपण तयार करतोय. तर त्यासाठी इथे मी काळे तीळ घेतलेले आहेत, 100 ग्रॅम इतके घेतलेत, वाटीने पूर्ण वाटी इथे भरली गेलेली आहे. आता हे आपण इथे गरम करून घेणार आहोत. तर जाड बुडाची कढई घेतली आहे मी, त्यामध्ये हे तीळ घालून घेते आणि आता आपण 3 ते 4 मिनिटांसाठी लो टू मीडियम फ्लेमवर हे तीळ छान असे भाजून घ्यायचे आहेत. गॅस जराही फास्ट करायचा नाही. तीळ तडतडू लागले की समजायचं आपले तीळ इथे भाजले गेलेत आणि सतत हलवत राहणं मात्र गरजेचं आहे. सोडून द्यायचं नाही, नाहीतर ते करपू शकतात. आता तीळ इथे तडतडू लागलेत, काढून घेते मी एका डिशमध्ये आणि थोडेसे ना पसरवून घेऊयात, म्हणजे ते लगेचच गार होतील, म्हणजे आपल्याला मिक्सरमधनं काढता येतील ते. आता त्याच कढईमध्ये इथे एक मोठी गड्डी चांगली लसणीची घेतलेली आहे मी. तुमच्याकडे छोटी लसूण असेल तर त्याच्या 2 गड्डी इथे आपल्याला 100 ग्रॅम तिळासाठी लागणार आहेत. त्या देखील आता कढई गरम होती, 2 मिनिटांसाठी फक्त मी गरम करून घेतलेले आहेत. काढून घेते एका वाटीमध्ये लसूण. आता इथे मी 6 फक्त लाल मिरच्या घेतल्यात, हा रंग येण्यासाठी घेतलेला आहे मी. नंतर मी मिरची पूड इथे ॲड करणार आहे. तुम्ही फक्त मिरच्या वापरणार असाल तर 100 ग्रॅम तिळासाठी 50 ग्रॅम मिरच्या इथे गरजेच्या आहेत. तर मी इथे या मिरच्या फक्त इतक्याच वापरते. 2 मिनिटांसाठी गरम करून घेतल्यात, चुरचुरीत करून घेतल्यात. आता काढून घेते या मिरच्या देखील मी. आणि आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचे आहेत. तर तीळ देखील आपले गार झालेले आहेत. आता एक मिक्सर जार घ्यायचं, त्यामध्ये सगळ्यात आधी इथे ना मिरची मी बारीक करून घेणार आहे, म्हणजेच पावडर करून घेणार आहे. तर मिरची इथे फिरवून घेतली आहे आणि त्याची छान अशी पावडर इथे तयार झालेली आहे. आता याच जारमध्ये आपण जे तीळ भाजून घेतले ते घालून घेऊयात. तर इथे सगळे तीळ मी घालून घेते आणि हे देखील आपल्याला मिनिटभरासाठी फक्त फिरवून घ्यायचं आहे. फार फिरवायचं नाही, नाहीतर तिळामधलं ना तेल रिलीज होऊन खूप ओलसर अशी चटणी आपली इथे तयार होईल. आता यामध्येच मी लसणीच्या ज्या पाकळ्या होत्या त्या आणि 1 चमचा लाल तिखट, त्याचबरोबर 1 चमचा कश्मीरी पावडर आणि चवीनुसार मीठ, म्हणजेच 1 चमचा मीठ घेतलेला आहे. तर इथे स्पून माझा मोठा आहे, तुम्ही जो आपला नॉर्मल स्पून असतो टीस्पून, तोच इथे आपल्याला 1-1 चमचा घ्यायचा आहे. आणि इथे मस्त असं फिरवून झालेलं आहे मिक्सर माझा आणि काय भारी दिसतंय बघा आपलं तिळकूट. चवीला तर इतकं अप्रतिम झालंय ना, पूर्ण घरात अगदी घमघमाट सुगंध सुटलेला आहे या तिळकुटाचा आणि खूपच अप्रतिम असं हे तिळकूट तयार झालेलं आहे. तर एकदा या थंडीमध्ये ना नक्की करून पहा, माझी खात्री आहे तुम्हाला देखील आवडेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब.